नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांगडा फ्राय, तुमच्या आवडीचा आणि माझ्यासुद्धा आवडीचा. आता हे बांगडे आपण ज्यावेळेला बाजारात जातो त्यावेळेला ताजे आहे ते कसं ओळखायचे, तर हे बघा, आपण असा हा त्याचा डोक्याकडचा भाग असा उघडून बघायचा. हे बघा, जर हा लाल दिसला तर आपण समजायचे हे बांगडे ताजे आहेत. आता मी आज हे मुद्दाम असेच बांगडे न साफ करता बाजारातून घेऊन आले, नाहीतर इतर वेळेला काय होतं, माझे कोळीण मला बांगडे छानपैकी असे कापून देते आणि मी घरी घेऊन येते. पण आज मला तुम्हाला हे बांगडे दाखवायचे आहेत की हे बांगडे आपण कसे साफ करायचे. मी काय केलं, ज्यावेळेला कोणतीही मासे मी ज्यावेळेला घरी आणते, म्हणजे बोंबील सोडून इतर कोणतेही मासे जर असले, तळायचे मासे असले, असे बांगडे, हलवा, पापलेट, सुरमई, तर मी काय करते, घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यांना मी मीठ लावून ठेवते. मीठ लावल्यानंतर 10-15 मिनटं ठेवल्यानंतर काय होतं, ते मासे आपले चांगले अगदी कडक होतात आणि त्याचा जो उग्र वास असतो थोडासा तो त्याच्यातून निघून जातो. आणि तसेच मी आता हे 10-15 मिनटं मीठ लावून ठेवले होते. आता आपण ते कसे साफ करायचे ते बघूया. आता मी त्यासाठी आडाळाचा वापर करणार आहे, कारण मला सुरीने काही जास्त साफ करता येत नाही आणि मी नेहमीच आडाळाचाच वापर करते. आता हे बघा, हे आता आपल्याला अशी एक बाजू बांगड्यांची अशी काढून टाकायची आणि दुसरी बाजूसुद्धा अशी हाताने काढून टाकायची. म्हणजे काय होतं, यातला जो आतमध्ये जो माशाच्या पोटामध्ये ही घाण आहे ती आपली हे बघा छान अशी निघून येते. आणि इथला एक कल्ला असतो तो आपण असा कापून टाकायचा, डोळेसुद्धा त्याचे हे काढून टाकायचे. इथे हे असं थोडंसं पंख असतं त्याचं, ते काढून टाकायचं. ह्या बाजूला एक असा एक छोटा काटा असतो तो काढून टाकायचा बघा. आणि ही शेपटी काढून टाकायची. थोडंसं आपण असं याला आडाळ्यावर फिरवायचं, म्हणजे जर चुकून त्याच्यावर जर खवलं असतील तर ती त्याची निघून जातील. हे बघा आवाज येतोय, म्हणजे याच्यावर आपली थोडीशी खवलं असतातच. आणि हे सुद्धा आपण इकडचे पंख आहेत ते काढून टाकायचे. आणि आता आपल्याला हे मासे फ्राय करायचे आहेत, म्हणून आपण यांना आता अशा चिरा द्यायच्या. अशाच प्रकारे आपण हा दुसरा बांगडा सुद्धा साफ करूया.
आणि ही त्याच्या पोटातली अशी घाण पूर्णपणे अशी काढून टाकायची. तुम्ही तुमच्या सुरीने सुद्धा हे साफ करू शकता. याची सुद्धा आपण खवलं काढून घेऊ थोडी. हा एक काटा काढून टाकायचा आणि इथे एक असा आपला मोठा काटा असतो तो एक काढून टाकायचा. सॉरी, तो माशाचा पंख असतो तो आपण काढून टाकायचा. आता आपण ही शेपटी सुद्धा कापून टाकूया. हा माझा आडाळा फक्त मी मासे साफ करायलाच वापरते. आता आपण यांना असा चिरा पाडून घेऊया. अशा प्रकारे आपण हा तिसरा बांगडा सुद्धा छानपैकी साफ करून घेऊया. हे बघा, आता आपले हे तिन्ही बांगडे छानपैकी आपले कापून झाले आहेत, साफ करून झाले आहेत. आता मी हे व्यवस्थितपणे त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेते. हे बघा, मी आता हे बांगडे स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. बघा आता धुतल्यानंतर कसे चमकायला लागले आहेत. ही माझी मालवणी पद्धतीत मी मासे तुम्हाला बांगडे फ्राय करून दाखवणार आहे. आता आपल्याला यात काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर कोकमाचा आगळ टाकायचा आहे. आता मी कोकमाचा आगळ टाकणार आहे थोडासा. आपल्याला हे आगळ आणि मीठ लावून 10 मिनिटं ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे नेहमीच मालवणी असल्यामुळे आगळ आणि कोकम हे माझ्या घरात असतेच, म्हणून मी त्याचाच वापर करते. मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला हे थोडं असं मॅरिनेट करून 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याने काय होईल, आतमध्येपर्यंत आपलं हे जो आंबट आगळाचा रस आहे तो आतमध्येपर्यंत मुरेल, मीठसुद्धा छान आपल्या बांगड्यांना लागेल. आणि नंतर मग आपण त्यांना 10 मिनिटानंतर बघूया. हे बघा, मी आता ही 10 मिनिटं असं मगाशी कोकम आणि कोकमाचं आगळ आणि मीठ लावून ठेवलं होतं. आता आगळ म्हणजे कोकमाचा रस. आता बघा, याला आता 10 मिनिटं झाली आहेत आणि असं पूर्णपणे आता हे कोकमाचं आणि मिठाचं पाणी सुटलं. आता हे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण आता काढून टाकायचं आहे. आता आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत बांगडे, म्हणजे आपल्याला तव्यावर तळायचे आहेत. त्यासाठी आता आपल्याला जे काही सामान लागणार आहे तळण्यासाठी ते मी घेते. हे तांदळाचे पीठ आहे. आपण तांदळाचे पीठ जसं आपले बांगडे असतील त्या हिशोबाने कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतो. थोडासा रवा, थोडी हळद, आता हे आपण व्यवस्थितपैकी मिक्स करून घेऊया. आता यात आपण थोडीशी मिरची पावडर टाकूया, तर थोडीच टाकायची याच्यामध्ये आणि व्यवस्थितपणे हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला या बांगड्यामध्ये सुद्धा मिरची पावडर टाकायची आहे. मी 1.5 चमचा मिरची पावडर घेते, कारण जेवढं आपल्याला तिखट हवं असेल त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे. आणि छान असायला असं व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे, असं छानपैकी चोळून घ्यायचं आपल्याला याला. अगोदरच आपण याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून ठेवलेलं असल्यामुळे त्याला छानपैकी असं मीठ आणि आघळ छानपैकी मुरलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि एक्स्ट्रा पण पाणी ते काढून टाकल्यामुळे आपले बांगडे एकदम छान असे ड्राय झाले आहेत. म्हणजे आपण ज्या वेळेला हे तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये घोळून ज्या वेळेला आपण तळायला टाकणार त्यावेळेला आपले बांगडे नक्कीच कुरकुरीत होणार आहेत. ही रेसिपी तुम्ही माझी एकदा नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपलं हे बांगड्यांना लावायचं तांदळाचं पीठ, रवा हे छानपैकी आपलं मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये बांगडा असा छान असा घोळवून घ्यायचा आहे, दाबून असा व्यवस्थितपणे त्याला चारी बाजूनी असं संपूर्ण बांगड्याला हे मिश्रण छानपैकी असं लावून घ्यायचं आहे. आता मी त्याही बांगड्याला लावून घेते. आता मी तिन्ही बांगड्यांना छानपैकी हा आपला तांदळाचं पीठ, रवा असं छानपैकी लावून घेतलंय दोन्ही बाजूनी दाबून असं. आता आपण हे तव्यावर फ्राय करूया. मी तवा तापत ठेवला होता पहिलाच. आता मी त्याच्यावर थोडंसं तेल टाकते.
आता आपण हे बांगडे सोडूया त्याच्यामध्ये. एकाची शेपटी इकडे, एकाची शेपटी तिकडे, अशा प्रकारे आपण हे बांगडे सोडायचे, म्हणजे त्यामध्ये छान राहतात ते. आणि थोडा मध्ये जागा सोडायची आणि मध्यम आचेवर आपण याला फ्राय करायचे आहेत. आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायची गरज नाहीये. आपण जर स्लो मीडियमवर आपण एक बांगडे ठेवले तर ते छानपैकी आतून शिजतात. तर आपण त्यांना जरा एक बाजू छानपैकी शेकेपर्यंत आपण त्यांना वाट बघूया. हे बघा, बरोबर 5 मिनिटं झाली आहेत. आता 5 मिनिटांनी मी हे बांगडे असे परतून घेते. बघा, आपली एक बाजू छान अशी शिजून निघाली आहे, छान फ्राय झाली. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच फ्राय करून घेऊया. आपण हे स्लो गॅसवर यासाठी करायचे आहेत की आपल्याला हे बांगडे आतमध्ये पर्यंत असे शिजले पाहिजेत, म्हणून आपण त्याला एकदम मंद गॅसवर करून असे छानपैकी शिजून घ्यायचे आहेत. आणि झाकण मी ह्यासाठी याच्यावर ठेवत नाही, कारण झाकण ठेवल्यानंतर काय होतं, त्या वाफेने आपल्या त्या बांगड्यांवर पाणी पडतं आणि त्या पाण्यामुळे बांगडे आपले नरम होतात आणि आपल्याला बांगडे कसे खायचे आहेत, कुरकुरीत. आणि त्यासाठी मी न झाकण ठेवताच हे बांगडे असे स्लो गॅसवर फ्राय करते आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बांगडे फ्राय करा, स्लो गॅसवरच ठेवा. हे बघा, आता आपण दुसरी बाजू सुद्धा पलटून बघूया. हे बघा, छान पण हा सुद्धा बांगडा आपला छान दुसरी साईड छान फ्राय झाली आहे. आणि बांगड्याला ना जास्त थोडा वेळ लागतो, कारण आपल्याला ते बांगडे आतून पूर्णपणे छानपैकी त्याचं मांस शिजलं पाहिजे, म्हणून आपल्याला थोडा वेळ जास्त लागतो इतर माशांपेक्षा. हे बघा, आपले बांगडे छान फ्राय झाले. आता आपले बांगडे खाण्यासाठी तयार आहेत.